सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. नाशिक शहरातील नाशिक रोड परिसरात दसक घाटावर गोदापात्रात महिलेचा मृतदेह आढळून आलेला आहे. नदीपात्रात अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. दसक घाटावरील गोदा नदीपात्रात महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. दरम्यान या परिसरातून जाणाऱ्या नागरिकांना एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. नागरिकांनी तातडीनं नाशिक रोड पोलिसांना घटनेची माहिती दिली. नाशिक रोड पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्याकरता अग्निशमन दलाच्या रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. अग्निशमन दलामार्फत रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं असून मृत महिलेचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. दरम्यान मृत महिलेची ओळख अद्यापर्यंत पटलेली नाही. या महिलेनं आत्महत्या केली की काही घातपात झाला असावा या दृष्टीनं पोलीस आता पुढील तपास करत आहे. तसेच मृत महिलेबाबत कुठलीही प्राथमिक माहिती अद्यापपर्यंत हाती लागलेली नाही. सदर घटनेचा नाशिक रोड पोलीस तपास करत आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.